Mauli Multistate Co-op Credit Society Limited, शाखा वरुड, मोर्शी शहरात सलग सहा वर्षापासून अविरत ग्राहकांच्या सेवेत. उपलब्ध सुविधा: एस एम एस सुविधा, सोने तारण कर्ज, वाहन तारण कर्ज, वेअरहाऊस तारण कर्ज, अल्पबचत कर्ज, वैयक्तिक कर्ज, दाम तिप्पट योजना एकशे एकवीस महिने, दाम दुप्पट योजना पंच्याहत्तर महिने, महालक्ष्मी विशेष ठेव योजना, मासिक व्याज प्राप्ती योजना. वरुड तालुक्यात पिग्मी आणि आर डी एजंट नेमणे आहे. आमचा पत्ता आहे टी व्ही एस शोरूम समोर, जायंट चौक, वरुड. फोन नंबर शून्य सात डबल दोन नऊ दोन नऊ सात शून्य तीन नऊ. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार वरुड मोर्शी दौऱ्यावर. महिला व बाल रुग्णालयाचे करणार भूमिपूजन. बांधकाम प्रगतीपथावर असलेल्या उपजिल्हा रुग्णालयाची करणार पाहणी. लेक लाडकी योजनेच्या माध्यमातून सर्व महाराष्ट्रभर जनसामान्य यात्रेचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने करण्यात आले आहे. त्याच जनसामान्य यात्रेच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे येत्या रविवारी एक तारखेला वरुड मोर्शीला येत आहे. यावेळी त्यांच्यासोबत जवळपास अर्धा डझन मंत्र्याचा ताफा असणार आहे. वरुड येथे मराठी शाळेच्या पटांगणात अजितदादा यांचा हा भव्यदिव्य कार्यक्रम होणार आहे. यावेळी व्यासपीठावर राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, अन्न पुरवठा मंत्री छगन भुजबळ, सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, वैद्यकीय मंत्री हसन मुश्रीफ, अन्न व औषध प्रशासन धर्मेबाबा आत्राम, पुनर्वसन मंत्री अनिल पाटील, कृषी मंत्री धनंजय मुंडे, क्रीडा मंत्री संजय बनसोडे, महिला बाल कल्याण मंत्री अदिती तटकरे, विधान परिषद सदस्य अमोल मिटकरी, विधिमंडळ समन्वयक संजय खोडके, जिल्हाध्यक्ष संतोष महात्मे, राज्य उपाध्यक्ष वसंतराव घुखेडकर, राज्य समन्वयक सुरेखा ठाकरे यांची उपस्थिती राहणार आहे. या कार्यक्रमाच्या स्वागताध्यक्ष स्थानी प्रदेश सदस्य बाळू पाटील राहणार आहे. तर या सामान्य यात्रेचे विनीत आमदार देवेंद्र भुयार असणार आहे. असा असणार अजित पवार यांचा दौरा.